शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, कालचा दिवस तर तुम्ही पूर्ण पाहिलाच असेल की पूर्ण दिवसामध्ये किती आपण एन्जॉयमेंट केली. आज आहे गणपती बाप्पा दुसरा दिवस आणि मंडळी सकाळचे वाजले 10. सो मंडळी काल सकाळचे 6 वाजले होते, सगळं जागरण वगैरे, आणि त्यानंतर उठलो, फ्रेश झालो आणि म्हणालो आता चला एक व्हिडिओ बनवूया. सो आता देवाची पूजा वगैरे झाली. प्रथम दर्शन मी तुम्हाला काल दाखवलं, आज सेकंड दर्शन आहे गणपती बाप्पाचं. सो मंडळी जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करतो. तर मंडळी आजच्या दिवसामध्ये जी काय एन्जॉयमेंट करणार आहोत ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. तर मंडळी आताच तुम्हाला देवाचं दर्शन करतो आणि त्यानंतर पूर्ण दिवस कसा असेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. सो आज पुन्हा 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तिकडे पण आपण जाणारच आहोत. तर बघूया किती एन्जॉयमेंट येते नक्की. तर मंडळी माझ्या पाठी बघताय ही तेरीची पानं, ह्याची कोकणामध्ये भाजी देखील केली जाते. आणि एक सुंदर असं ह्याला जर सांगायचं म्हटलं तर ह्याच्यावरती पावसाचं पाणी पडलं ना तर ह्याच्यावरती पाणी तुंबून राहत नाही. म्हणजे याच्यावरती तुम्ही जरी आता पाण्याचे शिंपडे केलेत ना तरी ते पाणी सगळं गरगळून जातं. सो एक सुंदर अशी काही गोष्टी आपल्या कोकणामध्ये पाहायला मिळतात. सो मंडळी आता आहे ऋषीपंचमी आज पण आपणच लेट झालो आहे. तर बघूया जर काय मिळालं ह्याच्यामध्ये दाखवायला तर मी नक्की या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करतो. मी तुम्हाला ह्या पानांवरती एक डेमो दाखवतो. हे बघा, बघा पाणी थांबतच नाही. हे बघा, तुम्ही जरी किती टाकण्याचा प्रयत्न केलात ना तरी थांबत. हा आहे ऋषीपंचमीचा प्रसाद. बघा किती भाज्या वापरतात का मम्मी?
ते आता किती भाज्या आहेत ते मला माहिती आहेत.
ह्या सगळ्या जंगलातल्या भाज्या ना. हे बघा. तर मंडळी आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता आपण जातोय गावात फेरफटका मारायला, कारण की त्यानंतर दुपारनंतर थोडा आराम केल्यानंतर सगळेजण विसर्जन गणपती विसर्जनाला निघतील. सो बोललो जरा पाऊस नाही तर जरा फेरफटका मारूया. हा आपल्या गावातील एकदम मस्तपैकी बॅकग्राऊंड हे बघा. आणि हे वर दिसतंय ते आपलं घर वरचा. तर मंडळी आता आपण आहोत खाली खलाटीमध्ये आणि हा आपल्या गावातील निसर्ग बघा किती सुंदर आहे. ही शेती लावलेली आहे समोर. हा आमचा गेट गावचा आणि ही तिकडे समोर आहे ती नदी बघा. हे बघा चारही बाजून डोंगर. मंडळी जेव्हा हा रस्ता आत्ता आहे, जेव्हा रस्ता नव्हता ना तेव्हा हा आमचा पूल होता. हा एकदम खूप लहानपणीपासून पूल आहे. आणि इथून जेव्हा आम्ही पहिलं अशी वाट होती आणि या वाटेने आम्ही या पुलावरती चढायचो आणि पलीकडच्या गावामध्ये जायचो. सो आता रस्ता आला तर डायरेक्ट गाड्या घेऊन जातो आपण. आणि आता कसं ह्या <clears throat> पुलाकडे कधी लक्षच नाही राहत.
तसं मंडळी काहीतरी आठवण पडली गावात की आपण हा पुलाचा व्हिडिओज नक्की आवर्जून आपला <clears throat> ब्लॉगमध्ये घेत असतो. तर हे बघा, हा आपला जुना पूल. मंडळी ब्रिजवरती आल्यानंतर हा बघा समोर दिसतोय तो आपला गाव. एकदम चारही बाजूने डोंगर आहेत आणि त्या डोंगरांच्या मध्ये आमचं गाव आहे. हे बघा मंडळी, कोकणात आल्यानंतर हे असे सीन आपल्याला अनुभवायला मिळतात. मुंबई या ठिकाणी तर काहीच नसतं. तर तुम्हाला रोडवरती गेलं तर तुम्हाला सगळ्या गाड्या मिळतील. आणि सो आपल्या गावातले रोड बघा एकदम शांत असतात. फक्त 3 ते 4 गाड्या येतात, 7ची, 9ची, 12ची आणि रात्री 4ची संध्याकाळची. त्यानंतर एक पण गाडी नसते जर कोणी प्रायव्हेट गाडी आणली तर. आणि एकदम शांत वातावरण. म्हणून मंडळी कधी पण आहे ना, तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल ना तेव्हा नक्की कोकणात आपल्या गावाला भेट द्या जरूर. मंडळी मुंबई या ठिकाणी आपण असलो ना तर आपल्याला शांत असं जर काही हवं असेल ना, निवांत जागा, तर आपण गार्डन शोधतो. पण तुम्ही गावी आलात ना तर गावी तुम्हाला कुठेही कोणत्याही विचार करण्याची गरज नाही. तुम्ही कुठेही जा, सगळं शांत वातावरण असेल. आता मी बघा कुठे बसलोय, हे माझ्या पाठीमागे बघताय की हा ब्रिज आहे आपला जुना आणि त्याच्या बाजूला बसलोय. काय गरज आहे का कोणाची फुलांची, झाडांची? बघा सगळं पूर्ण हिरवंगार. सो मंडळी ही मजा असते आपल्या गावामध्ये. सो आता ही मजा पण थोडी कमी झालेली आहे. लोक कामानिमित्त मुंबईला असतात, म्हणून प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो की जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की आपल्या गावाला भेट द्या. मंडळी निसर्गाने आपल्याला खूप काही भरभरून दिलेलं आहे. आपण कामानिमित्त जरी बाहेर असलो आणि एखादा कधी एन्जॉयमेंट ट्रिप करायचा पिकनिक म्हणवायची असेल ना तर सॅटर्डे संडे सुट्टी असेल ना तर गावामध्ये या. गावामध्ये नदी आहे, बाजूला आजूबाजूला मस्त की सुंदर असा परिसर आहे जिथे आपण एन्जॉयमेंट करू शकतो. काय गरज नाही की लांबच्या ठिकाणी डॅम्पला वगैरे जाऊन भेट देण्याची. सो आपले डॅम्प आपण प्रसिद्ध करू शकतो. मंडळी निसर्गामध्ये असे काही काही स्पॉट आहेत ना जे उन्हाळ्यात, पावसाळ्यात अशा वेळेसच पाहायला मिळतात. सो आपले चाकरमानी लोक जेव्हा कामानिमित्त मुंबईला जातात त्यानंतर जेव्हा आपल्या गावामध्ये काही सीझन असतील त्यावेळेस ते लोकं गावी येतात. पण ज्या गोष्टी राहतात पावसाळ्यातला अनुभव कोणाला घेता येत नाही. आपण पावसाळ्यात जर फिरायचं म्हटलं तर आपण आपल्या जवळच्या ठिकाणी जातो. सो आपल्या पण काही गावातील असे काही स्पॉट असतात जे प्रमाणे बदलणाऱ्या गोष्टी ह्या आपल्याला अशा जेव्हा आपण व्हिडिओज कॅप्चर करत असतो त्यावेळेसच आपल्याला पाहायला मिळतात. सो मला जेव्हा काही नवीन गोष्टी दिसतात त्यावेळेस तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फुलं म्हणा या काही काही झाडं म्हणा. मंडळी मी आता नदीच्या बाजूला आहे आणि नदीच्या बाजूला बघा हे एक सुंदर असं फूल आहे जे आपल्याला पावसाळ्यात पाहायला मिळतं. हे बघा, म्हणजे निसर्गाने अशा काही गोष्टी बनवलेल्या आहेत त्या ऋतूप्रमाणे बदलल्या जातात. हे बघा, हे फूल अजून ओपन नाही झालंय, पण जेव्हा होईल तेव्हा खूप सुंदर दिसतं.
मंडळी, आता तुम्ही व्हिडिओज पाहिलात. सो आता संध्याकाळी गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तो आता आपण डायरेक्ट थेट भेटूया घरी.
देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माता वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझवर तुर्गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोला भोळा त्रिभुवनी माता तुझे नाही, चारी चमडे परंतु ना बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस नवलाई. जय देवी जय देवी.
बापावे जीव लागा. जय देव जय देव.
वाळू वारच्या कुरवंड येते, त्या बागे माझे ठाणे जे करती, दर्शन
तया हो देव. राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. अनंता अनंता रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ.
ते हाय पालखी पुरून ताकद करायला.
ही घंटी तेच काढून पोरांच्या
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर. मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
इकडं.
आपले सर्व पाठी उभे राहा, सर्वांच्या मागे उभे राहा.
सावकाश कालवा कमी आहे. सिद्धू बाजूला.
करू चौकात.
हा हा, उभी कर, उभी कर, उभी ठेव मूर्ती. ए बाबा, पाठी येत आहेत, पायाखाली येतील.
इकडे इकडे नका येऊ.
आम्ही नवीन असले तरी आम्ही जुनं पण आहोत.
हे माझ्याकडे.